नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला गणपतीचा वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला मस्तपैकी एक गाजरची रेसिपी तुम्हाला हलवा दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज गणपती स्पेशल तुम्हाला जयंतीबद्दल आज मी विशेष मस्तपैकी गाजरचा हलवाची एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी पाव किलो पाव पाव पावणा किलो मी गाजर घेतलेत, मस्त किसून घेतलेले छानपैकी असं. ह्याच्यामध्ये अर्धा पाव किलोची वाटीमध्ये साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट घेतले, ड्रायफ्रूटमध्ये बदाम, काजू, पिस्ता घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये इलायची घेतलेली आहे. एका साईडला कढई ठेवलेली आहे, एका साईडला दूध ठेवले गरम करायला, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला हे करून घ्यायचं छान असं गाजर दुधामध्ये मस्त आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. सर्वात पहिला मी आता कढईला गॅस ऑन चालू करून घेते. गॅस चालू केल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये इलायचीचा कूट टाकून घ्यायचा आहे. कढई आपली छान तापलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेते. त्याच्यामध्ये जे आता इलायची काढून घेतलेली आहे, आता मस्तपैकी छान ह्याला बारीक गॅसवरती झाकण ठेवून द्यायचं आणि छान त्याला साखरेच्या पाकात त्याला थोडं शिजून घ्यायचं पाच मिनिटामध्ये. मग आपल्याला दूध टाकून घ्यायचं याच्यामध्ये मस्तपैकी. आपले पाच मिनिटं झालेले आहेत मस्तपैकी. आता आपल्याला थोडासा आपला छान नरम झाला, त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचंय. मस्त आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा छान असा. त्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट आपण घेतले ते टाकून घ्यायचे. आता आपल्याला याच्यावरती झाकण नाही ठेवायचं. आता आपल्याला थोडंसं मोकळं करून ह्याच्यामध्ये छान असं छान दूध ह्याच्यामध्ये चांगलं आपल्याला शिजून घ्यायचं दुधामध्ये मस्तपैकी. आता हे बघा, आता आपलं मस्त दूध टाकून झालेलं, झाकण पण ठेवून झालेलं आहे. आता छान आता न झाकण ठेवता आपल्याला मस्त हा गाजरचा हलवा छान असा परतून घ्यायचा. आता बिना झाकणचा मस्त फास्ट गॅसवरती आपल्याला छान असं ह्याच्यामध्ये दूध आटून घ्यायचंय. हे बघा, मस्तपैकी छान झालेला आहे आता आपला गाजरचा हलवा. छान दूध पण छान आटून झालेलं आहे. आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त झालेला आहे, खूप छान सुगंध येतोय.
छानपैकी मस्तपैकी गणपती स्पेशल गणपतीच्या वाढदिवसाला मस्तपैकी छान गाजरचा हलवा रेसिपी बनवली मी, तुम्हाला दाखवली आहे मस्तपैकी. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.